आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्याच्या मुखेड तालुक्यातील शिकारा येथे दिनांक 27 व 28 ऑगस्ट 2025 रोजी मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. येथील शेतकरी यांनी कर्ज काढून महागडे बी बियाणे खते वापरून पिकांची पेरणी केली होती. मात्र निसर्गाच्या अवकृपेने हाता तोंडाला आलेले शेतातील सर्व पीक हे प्रचंड पावसामुळे नष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांवर फार मोठे अस्मानी संकट कोसळले आहे. किंबहुना शेतकरी यांच्यावर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे शासनाकडून शिकारा ग्रामपंचायत अंतर्गत मंचुतांडा येथील शेतकरी यांचे शेतातील नुकसानग्रस्त पिकांचे तात्काळ पंचनामे करून शेतकरी यांना तात्काळ मदत करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना obc / vint आघाडीचे नांदेड जिल्हाध्यक्ष आनंद पाटील श्रीरामे यांनी मुख्यमंत्री कार्यालयाकडे केली आहे. तसेच जिल्हाध्यक्ष आनंद पाटील श्रीरामे यांनी दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी शिकारा येथील अनेक शेतकरी यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पिकांची पाहणी केली आहे. त्यांनी घेतलेली एका शेतकरी बांधवाची मुलाखत आता आपण ऐकूया. maymauli news channel साठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
मित्रो नमस्कार. मी आपण आलो आहे शिकारा या गावातील नागोराव दासवराड यांच्या शेतीच्या आणि विहीर वाहून गेली यांची आपण छोट्या खाणी मुलाखत घेणार आहोत. maymauli news साठी आनंद पाटील श्रीरामे. नमस्कार. आपलं काय काय नुकसान झालेलं आहे?
विहीर गेली हो, विहीर गेली. चालू पुन्हा पुरं वावराचं सगळं सोयाबीन हे ते गेलं वावर. लोणीचं पाणी एक होऊन लांब गेलं.
जनावर काय होते का?
जनावर होती पण पलीकडे नेले आम्ही.
बरोबर. आणखी काय काय नुकसान झालंय? सोयाबीन काय होतं?
सोयाबीन, कापूस लय झाली नुकसान.
काय मागणी आहे आपली सरकारकडे?
आता बघाव त्याने स्वतः येऊन परीक्षा करावं सगळं पंचनामा.
कर्जमाफीची काय आहे का मागणी?
काय उत्तर मागणी?